भंडारा शहरातील लक्ष्मी सभागृहात महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. दिनांक 20 जुलै रोजी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दुपारी 3 वाजता दरम्यान भंडारा शहरातील लक्ष्मी सभागृह येथे भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक 2025 निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, महायुती पॅनलच्या पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सभेला संबोधित केले. यावेळी आमदार परिणय फुके, माजी आमदार राजेंद्र जैन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार राजू कारेमोरे, सुनील फुंडे, धनंजय दलाल, मधुकर कुकडे, भाजप जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने, शिवसेना जिल्हाध्यक्ष अनिल गायधने, माधव बांते, अविनाश ब्राह्मणकर, शिवराम गिरेपुंजे, एकनाथ पेंडर, आनंद मल्लेवार, नरेश ईश्वरकर, अनिता नलगुपुलवार, दीपिका गौपाले, जगदीश शेंडे, पद्माकर बावनकर, जॅकी रावलानी, विलास काटेखाये, प्रदीप पडोडे, प्रशांत पवार, प्रशांत मालगावे, श्रीकांत वैरागडे, सरिता मदनकर, विवेक नखाते, संजू कुंभलकर, राजकुमार माटे, देवचंद ठाकरे, भाऊराव तुमसरे, प्रकाश बाडबुधे, हेमंत महाकाडकर, बाळा गभने, हितेश सेलोकर, राहुल निर्वाण, नरेंद्र झंजाड, अर्जुन मेश्राम यांच्यासह महायुतीचे उमेदवार आणि मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित होते.